नाव सांगा, नाव सांग. हा, मारुती जाधव या ठिकाणी अतिशय शंभर रुपयाची उत्कृष्ट कुस्ती त्यांनी केली आहे. खंडोबा यात्रेनिमित्त
आन माई शपथ हा
या ठिकाणी शंभर रुपयाच्या कुस्त्या या ठिकाणी चालू आहेत. चिट्टी चिट्टी घेऊन या, चिट्टी घेऊन या. पन्नास रुपये. विकास कदम यांनी पन्नास रुपयाची कुस्ती या ठिकाणी केली आहे. विकास कदम आंबुलगा. थांबा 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 थांबा, गडबड करू नका. या ठिकाणी.